माननीय पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीतजी कावत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ जनजागृती व नशामुक्ती पोलीस स्टेशन धारूर हद्दीमध्ये राबविण्यात आले. नशामुक्ती जनजागृती अभियानांतर्गत श्रीकृष्ण इंग्लिश स्कूल, बसस्थानक धारूर आणि शिवाजी चौक येथे ज्युनियर चार्ली फाउंडेशनच्या मदतीने जनजागृतीपर पथनाट्य सादर करण्यात आले. अंमली पदार्थांचे आरोग्यावर होणारे दुष्परिणाम हे गंभीर स्वरूपाचे असून त्यामुळे कुटुंब आणि समाज कसा उद्ध्वस्त होतो आणि त्यावरील उपाययोजना यावर ज्युनियर चार्लीच्या मदतीने लोकांना हसत हसत सहज व्यसनमुक्तीचे धडे देण्यात आले. व्यसन हे केवळ वैयक्तिक आयुष्य उद्ध्वस्त करीत नसून संपूर्ण कुटुंब आणि पर्यायाने समाज उद्ध्वस्त करते आणि ते भविष्यासाठी मोठा धोका आहे, असा इशारा या पथनाट्याद्वारे देण्यात आला. पथनाट्यानंतर जनजागृती उपक्रमांतर्गत लोकांना व्यसनमुक्तीची शपथ देण्यात आली. धन्यवाद. जय हिंद.
शपथ घेतो की मी कोणत्याही अंमली पदार्थांचे, तंबाखूजन्य पदार्थांचे सेवन करणार नाही. मी तसेच माझ्या घरातील कोणाही सदस्याला अंमली पदार्थांचे आणि तंबाखूजन्य पदार्थांचे सेवन करू देणार नाही. जय हिंद. Thank you. आणि आपल्याला जे अंमली पदार्थ आज इथे अभिनय करताना मिळून आले होते, तर ते